कराड तालुक्यातील शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळत नसल्याने रयत क्रांती संघटनेचे तालुकाध्यक्ष अशोक पांडुरंग लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली कासारशिरंबे येथील शेतकऱ्यांनी कराड येथे प्रशासनाकडे धाव घेतली आहे. शेतकऱ्यांचे वारंवार KYC करून देखील पैसे मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झालाय. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या शेतीच्या संगोपनासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करीत आहे, परंतु तहसील प्रशासन याकडे डोळेझाकपणा करीत असल्याचं दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हणलंय. तसेच महाई सेवा केंद्र मालकांच्याकडून 200, 250 ते 300 रुपये शेतकऱ्यांच्याकडून घेतले जातात, याची सुद्धा चौकशी व्हावी. या संदर्भातलं निवेदन आज प्रशासनाला देण्यात आलंय.
क्रांती संघटना कराड तालुका अध्यक्ष अशोक लोहार. आज कासारशिरंबे असेल, कराड तालुक्यातील PM किसान योजनेचे माध्यमातून जे पैसे मिळते शेतकऱ्यांना, ते पैसे मिळत नसल्याने शेतकरी हा हतबल झाला आहे. तर या तहसील प्रशासनाने लवकरात लवकर लँड सीडिंग करून शेतकऱ्यांचे KYC पूर्ण करून शेतकऱ्यांना पैसे मिळण्यासाठी सहकार्य करावे. आणि त्याचप्रमाणे बरेच दिवस झालं आम्ही तक्रारी करूनसुद्धा या तहसील प्रशासनाने, तहसीलदाराने लँड सीडिंगचं काम बंद ठेवलं आहे. मग शेतकरी भटकंती करून ई माही सेवा केंद्र कुठं असेल तिथे जाऊन आपलं पैसे मिळण्यासाठी वारंवार हेलपाटं घालत असतात, पण KYC पूर्ण झाली असली तरी पैसे मिळत नाही ती. आणि ई माही सेवा केंद्रवाले आवाच्या सव्वा पैसे शेतकऱ्याकडे घेऊन पात्र शेतकरी करण्यासाठी कोण 200 मागतोय, कोण 300 मागतोय, कोण 400 मागतोय. या ई माही सेवा केंद्रावर निर्बंध आलं पाहिजे आणि त्यांची चौकशी करून त्यांची बैठक लावा असं मी तहसीलदारांना आवाहन करतो. त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये बरेच PM किसानचे लाभार्थी वंचित असून देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा होऊन सुद्धा शेतकऱ्याच्या निर्णयासाठी त्यांनी आत्ता 17वा हप्ता सोडलेला असून तरी शेतकरी वंचित आहे. तरी तहसील प्रशासनाने लवकरात लवकर लँड सीडिंग करून शेतकऱ्यांना पैसे मिळण्यासाठी मदत करावी, एवढंच मी बोलून थांबतो. तुम्ही गावाचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
विमल रघुनाथ यादव. दोन हेलपाटं झालं तरी आम्हाला काही मिळालं नाही.
बोला.
सांगा की दोन तीन काय घातलं?
दोन हेलपाटं.
नाव सांग, नाव सांग.
मालन तानाजी घातलं.
तुम्ही बोला.
तीन गाठलं महानंदा शिवाय दळवी.
कशा संदर्भात हेलपाटे घातले ते सांगा.
ती जय किसानचे पैसे मिळण्यासाठी.
इथं काय सांगितलं जातं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं दोन झाले तुमचं, पण नाही झालं आमचं.
बरं.
नुसतं पैसे घेते ते काम होत नाही.
आजी, तुझं काय?
तुम्ही दोन हेलपाटं झालं तरी पण कोण म्हणावं की झालं.
तुम्हाला ना, तू सांग.
आम्ही येतोय आणि मागं जातो, झालंय तुमचं काम, पण कुठं झालंय?
दुबलांना बोला.
मी आनंद कृष्णा सावंत. माझा चौथा हेलपाटा, तरीसुद्धा मला अजूनही हप्ता आलेला नाही.
मी जगन्नाथ लक्ष्मण शिंदे. माझा जवळजवळ सहावा हेलपाटा झाला, तरी काही मिळालेलं नाही.
तुमच्याकडून पैसे किती मागितले जातात?
मी 250 रुपये दिले.
कुणाला दिले?
माही सेवा केंद्रात.
काय नाव त्यांचं?
नाव काय सर माहिती?
माहिती नाही.